संध्याकाळचे 6:30 वाजले आहेत आणि संध्याकाळची थोडी कामं, रात्रीची थोडी कामं करायची आहे. तर इव्हिनिंग टू नाईट रुटीन आज मी तुमच्याशी माझं शेअर करणार आहे. आज रियांशची सुट्टी होती, स्टडी हॉलिडे होता, त्याच्या एक्झाम चालू आहे, तर मध्ये मध्ये स्टडी हॉलिडेज असतात आणि तो घरी असला ना की सकाळची कामं तर उशिरा होतातच, प्लस दुपार पूर्ण त्याची अभ्यास घेण्यामध्ये गेली आणि 4 ते 4:30 वाजता मी थोडं पडले. त्यानंतर उठायला थोडासा उशीर झाला. उठल्यानंतर चहा, झाडून घेणे ही सुद्धा कामं झालेली आहे. त्यानंतर छान फ्रेश झाले आणि आता मी असं ठरवलं आहे की सकाळचा ब्रेकफास्ट किंवा रात्रीचा जो डिनर असतो त्या दोनपैकी एक जी हेल्दी रेसिपी असते ती तुमच्याशी नक्की शेअर करायची. जसं मागच्या दोन व्हिडिओमध्ये, एका शॉर्ट व्हिडिओमध्ये मी माझा healthy dinner, healthy recipe share केलेली आहे आणि आजही तशीच एक हेल्दी रेसिपी मला बनवायची आहे. त्याची थोडीशी तयारी केलेली होती, तर ती काय आहे हे मी पुढे सांगणारच आहे. आणि होतं असं की घरात पसारा किंवा आपण सारखी सारखी तीच कामं करत असतो, सकाळ दुपार संध्याकाळ फक्त काम काम आणि काम करत असतो आणि तरीही सकाळी आवरलेला पसारा दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत तसाच होतो आणि रात्रीच्या वेळीही भरपूर असा पसारा दिसतो आणि आपल्याला कळतच नाही की आपण नेमकं केलं काय, तर आपलं कुठे चुकतं किंवा आपण काय चुका करतो हेही पुढे मी आता सांगणारच आहे. तर डिनरची तयारी आता मला करायची आहे. त्याआधी दुपारची जी भांडी होती ती जेवढी लावता आली तेवढी मी लावून टाकली. आणि आज ना सकाळपासून खूप पाऊस पडत होता, त्यामुळे इतकं अंधारलेलं वातावरण होतं, म्हणजे बाहेर तर खूप अंधार आहेच, पण घरातही ना म्हणजे रोजच्याप्रमाणे जसा उजेड असतो किंवा लाईट्सचा जसा प्रकाश पडतो तसा दिसत नाही आहे. तुम्हालाही जर रेग्युलर तुम्ही व्हिडिओज बघत असाल तर थोडंसं आज लाईटमध्ये वेगळा एक अंधार पण दिसत असेल. असो, आता डिनरची मला तयारी करायची आहे, पण डिनरच्या आधी उद्याच्या ब्रेकफास्टसाठी मी तयारी करून ठेवलेली आहे. तर काही डाळी भिजत टाकणार आहे अप्पे बनवायसाठी. त्यासाठी मी 1 वाटी तांदूळ घेतले, अर्धी वाटी चणा डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ. सगळं स्वच्छ धुवून त्यामध्ये थोडं पाणी टाकून 5 ते 6 तास तसंच भिजत ठेवायचं आहे. आणि 5 ते 6 तास झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून ते छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि वाटल्यानंतर 2 ते 3 तासांनी आपण त्याचे अप्पे बनवू शकतो. पण जर तुम्ही आणखी 7 ते 8 तास ठेवलं किंवा ओव्हरनाईट ते तसंच ठेवलं तर त्याला छान खमीर उठतो. आणि जसं आपण डोसाचं पीठ कसं ठेवतो बॅटर, तसंच यालाही ठेवायचं आहे. आणि अप्पे बनवल्यानंतर नक्की मी तुमच्याशी शेअर करेल. त्यानंतर आत्ताच्या रात्रीची तयारी. तर आज काय झालं, ॲव्होकॅडो आणलेला आणि मिल्कशेक बनवायचा होता, पण मिल्क घरात नव्हतं. मग म्हटलं चला आज मस्तपैकी टेस्टी सँडविच बनवूया. ॲव्होकॅडो ना तसा खायला चांगला लागत नाही, ते फ्रूट आहे, आणि तेवढंच हेल्दीही आहे. मला वाटतं की सगळ्यात हेल्दी फूड ॲव्होकॅडो असेल आणि थोडंसं महागही आहे, तर आपण बऱ्याचशा रेसिपी त्याच्या करून खाऊ शकतो. तसं ते खायला चांगलं लागत नाही, पण सँडविच मी बनवणार आहे आणि तसं सँडविच जर तुम्ही घरी बनवलं तर परत परत तुम्ही ते सँडविच बनवणार आणि तुम्हाला आवडेलही. तर ॲव्होकॅडो काढून घेतलं आणि ते थोडं मॅश करायचं आहे. आणि बाकीचं सँडविचसाठी लागणारं म्हणजे गाजर, टोमॅटो, काकडी, कांदा आणि थोडेसे स्वीट कॉर्न, कोथिंबीर आणि थोड्या वस्तू लागणार आहे, त्या मी नंतर टाकताना दाखवते. तर जे फ्रूट होतं ते मी आता थोडं मॅश करून घेतलं आणि हे जे चॉपर आहे याची लिंक मी आता तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अशा वेळी ना हे चॉपर किंवा कटिंग व्हेजिटेबल कटर जे आहे ते खरंच खूप कामात पडतं. व्हेजिटेबल कटर म्हणजे खूप जाड असेल ना, म्हणजे फॉर एक्झाम्पल गाजर यामध्ये व्यवस्थित कट होत नाही, म्हणजे सॉफ्ट असतात, जसं काकडी, गाजर, टोमॅटो, त्यानंतर स्वीट कॉर्नसुद्धा मी यामध्ये थोडेसे रफली हे करून घेणार आहे. तर ते सगळं मस्त होतं आणि आपला खूप वेळ वाचतो. तर मी कांदा, टोमॅटो, काकडी आणि स्वीट कॉर्न होते ते मस्त यामध्ये कट करून घेतले. त्यानंतर बारीक कापलेली हिरवी मिरची, गाजर थोडासा किसून घेतला आणि त्यामध्ये घातली खूप सारी अशी कोथिंबीर. तर बघा हे किती दिसायलाच किती छान वाटतं, त्याचप्रमाणे ते तेवढंच हेल्दीसुद्धा आहे. यामध्ये थोडेसे स्पायसेस घालायचे आहे, मीठ घातलं आहे मी, त्यानंतर थोडासा चाट मसाला घातला आहे. यामध्ये तुम्ही चिली फ्लेक्सही घालू शकता हिरवी मिरचीच्या जागी. त्यानंतर थोडासा सॉस बनवते वेगळा, त्यामध्ये मी टोमॅटो सॉस टाकला आहे आणि थोडंसं शेजवान चटणी टाकली आहे. असा एक सॉस वेगळा बनवला आहे आणि ब्रेड घेतला आहे. तर ब्रेडवर तो जो सॉस बनवलेला आहे म्हणजे शेजवान चटणी आणि टोमॅटो सॉस तो लावून घेतला आणि त्यानंतर त्यावर जे आपण तयार केलेलं मिक्सचर आहे ते पूर्ण लावायचं आहे. आणि मी थोडंसं जास्त लावून घेणार आहे, म्हणजे थोडे हेवी होतात आणि दोन सँडविचमध्ये पोट भरतं. तर अशा प्रकारे दोन्हीही ब्रेडला मी जे तयार केलेलं मिश्रण होतं म्हणजे व्हेजिटेबल्स तुम्ही यात टाकू शकता, आणखीही तुम्हाला जे आवडतं ते यात तुम्ही टाकू शकता, पोटॅटोही घालू शकता, उकडलेला आलू, तर त्याने छान लागेल आणि थोडंसं ना स्टिकीनेस पण येईल, म्हणजे चिपकून राहतं. तसंही ॲव्होकॅडो थोडासा स्टिकी असतो, तर इतके मस्त लागतात ना सँडविच, तुम्ही नक्की करून बघा, खूप मस्त. आणि थोडंसं स्टफिंग ना थोडं जास्त घालायचं म्हणजे अजून मस्त चव येते. स्वीट कॉर्न घातल्यामुळे त्याचीही टेस्ट येते. सो सगळ्यांना खूप आवडले, तिघांनीही रात्रीच्या डिनरमध्ये सँडविच खाल्ले आणि सकाळचा थोडासा डाळ भात होता तर तो खाल्ला आणि इथे डिनर पूर्ण झालेला आहे. आणि त्यानंतर आता जे मी तुम्हाला सांगत होते की घरात आपला नेहमीच पसारा दिसतो किंवा आपण सारखी सारखी तीच तीच कामं करत असतो आणि आपल्याला कळत नाही की आपण तीच कामं करतोय पण तरीही आपलं घर आवरलेलं दिसत नाही किंवा इतकं काम करूनही आपलं घर स्वच्छ का राहत नाही, आपलं कुठे चुकतं किंवा काय आपण करतो, आपण कुठे वेळ घालवतो हे आपल्याला कळतच नाही. तर चला आज ते शोधूया तर सगळ्यात आधी ना वेळच्या वेळी आणि जागच्या जागी जर आपण वस्तू ठेवली तर आपलं बरंचसं काम वाचतं. जसं किचनचं काम झालेलं आहे, त्यानंतर लगेचच आता पूर्ण भांडी मला घासायची नाही आहे, पण जी काचेची भांडी होती ती मी तेव्हाच्या तेव्हा वॉश करून टाकली, उद्यासाठी ती ठेवली नाही आणि पूर्ण प्लॅटफॉर्मही डिनर झाल्यानंतर लगेचच पुसून घेतला. तर वेळच्या वेळी जर आपण कामं केली, ज्या कामाला 5 मिनटं लागतात ना त्या कामासाठी ती काम तशीच ठेवली तर त्या कामासाठी 15 ते 20 मिनटं लागू शकतात. त्यानंतर घरात होणारा पसारा. आता पसारा हा सगळ्यांकडेच असतो, काही घरांमध्ये तो दिसतो, लहान मुलं असतील तर अजूनच जास्त दिसतो. पण तरीही वस्तू जागेवर ठेवणे, त्यानंतर आपल्या सवयींमध्ये आपल्याला काही थोडेफार चेंजेस करणंही गरजेचं आहे. त्यापैकी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे वस्तू जागच्या जागेवर ठेवणे. आणि ही सवय घरातल्या एकट्या स्त्रीलाच नाही तर सगळ्यांना असायला हवी, तरच घरात पसारा होणार नाही. त्यानंतर रात्रीची जी कामं आहे ती रात्रीच आवरून ठेवणे. म्हणजे रात्री कधी कधी कंटाळा करतो, ती कामं आपण सकाळी उठल्यानंतर करूया असं होतं आणि सकाळी उठल्यानंतर तो पसारा किंवा ती एवढी सगळी कामं बघून आपल्या दिवसाची सुरुवातच चांगली होत नाही. आता थोडी थोडी साफसफाई करायला सगळ्याच जण सुरुवात करणार आहे. तर एक लक्षात ठेवा, एका वेळी थोडंच काम करायचं किंवा आपली एनर्जी बघून, आपली कॅपॅसिटी बघून एक काम निवडायचं जे आपल्याला भारीही वाटणार नाही आणि तो एक कोपराही स्वच्छ होईल. म्हणजे रोजचा एक कोपरा स्वच्छ करायचा. आपण cleaning म्हटलं की पूर्ण वॉर्डरोब काढणे, पूर्ण किचन काढणे, किचनमधली पूर्ण भांडी, कंटेनर ही सगळी कामं एकदाच जर आपण काढली तर या कामांचा पूर्ण लोड येतो आणि पूर्ण दिवसभर आपण दमछाक होईपर्यंत काम करत असतो आणि त्यानंतरचे कितीतरी दिवस मग आरामात जातात. त्यापेक्षा रोजच्या रोज आपल्याला झेपणारी आणि एखादा कोपरा जर स्वच्छ केला तर ह्याने काय होतं, आपल्याला कामही तेवढं पडत नाही आणि आपल्या घरातला प्रत्येक कोपरा न कोपरा स्वच्छ राहू शकतो. नाहीतर एकाच दिवशी काम केलं आणि महिनाभर त्या गोष्टीकडे बघितलंच नाही तर असं करून चालणार नाही, ती गोष्ट आणखी जास्त खराब होते. तर मी इथे जो एक कोपरा म्हणजेच जो एक ड्रॉवर होता त्यामध्ये ना बरेचसे सॉक्स होते, काही सॉक्स खूप जुने झाले होते, म्हणजे जे लूज पडतात तेही सॉक्स त्यामध्येच होते, तर ते सगळे काढून टाकले आणि ते सगळे आता फेकून देणार आहे. त्यामध्ये रियांशचे काही बेल्ट होते जे कधीच यूज होणार नव्हते, पण तरीही ते ठेवण्यात आले. त्यानंतर आपल्या स्त्रियांची ना खूप वाईट सवय असते, गरज नसतानाही कधीतरी आपल्याला कामात पडेल, वर्षातून एकदा किंवा 2-3 वर्षातून एकदा कामी पडणारी वस्तूही आपण सांभाळून ठेवतो. आणि कधी कधी ते असं होतं की आपल्याला त्या वस्तूंचं कधी कामच पडत नाही. जुन्या वस्तू, जास्तीचे कपडे फेकून द्या, डोनेट करा किंवा ज्या गरजू लोकं असतील ना त्यांना देऊन द्या. आता साड्यांच्या बाबतीत किंवा आपल्या कपड्यांच्या बाबतीत हे कितपत खरं आहे हेही मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण बरेचदा असं होतं की ही माझ्या लग्नाची साडी, ही माझ्या आईने पहिली साडी दिलेली, या सगळ्या गोष्टी आपल्या इमोशनल भावना असतात त्यामध्ये.
आणि म्हणून त्या सगळ्या गोष्टी आपण जशाच्या तशा ठेवत असतो. पण आपल्या जवळची एखादी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तींना या साड्या किंवा या गोष्टी आपण देऊ शकतो. तर हा आहे माझ्या लग्नाचा शालू. त्याचा ब्लाऊजही मला होत नाही आणि शालूही इतका भारी आहे ना की तो पुढे कधी मी घालणार मलाही माहीत नाही आहे, कधी नेसणार ती साडी. ही एक साडी मला दिसली जी थोडीशी हलकी होती. मी ही का टाकली ना मलाच माझं कळलं नाही. ती कितीतरी वर्षापासून तशीच ठेवून आहे. आज काढली, मग म्हटलं चला आता सणासुदीचे दिवस चालूच होतील तर एखाद्या सणामध्ये ही साडी घालण्यात येईल. त्यानंतर हे स्वेटर, टोपी, रियांशचे बरेचसे स्वेटर आहेत ते तर मी देऊन टाकते. त्यानंतर हे स्वेटर आहे, आता हिवाळा चालू झाला ना की मी मावशींना हे स्वेटर देऊन टाकेल. अशा कितीतरी वस्तू असणार आहेत. आणि या साफसफाईमध्ये आपल्याला एक गोष्ट, जर तुम्हाला घरात पसारा कमी करायचा असेल किंवा आपल्या घरात सुटसुटीत आणि छान दिसायचं असेल तर सफाई करताना आपल्याला ज्या बिनकामाच्या वस्तू दिसतात त्याचा मोह न धरता त्या वस्तू टाकून द्या. आपलं कपाट खचाखच भरलेलं असतं तरीही आपण नवीन कपडे घेतो, नवीन साड्या घेतो. आपलं किचन भरलेलं असतं तरीही आपल्याला नवीन कंटेनर, नवीन भांडी, काहीतरी नवीन हवी असतं. घरात डेकोरेशनच्या कितीतरी वस्तू आपण घेतो. पण खरंच सांगते, जेवढं घर जास्त भरलेलं असतं ना तेवढी आपल्या मागं जास्त कामं लागलेली असतात. म्हणून ट्रेंडिंगच्या नावाखाली वस्तू न घेता आपल्या घराला जेवढी मिनिमम वस्तूंची गरज आहे तेवढंच ठेवा. तसंही ना थोडं मिनिमम वस्तू असलेलं किंवा खाली खाली म्हणणार नाही मी, पण कमी वस्तू असलेलं आणि भरपूर अशी जागा मोकळी दिसणारं घरच ना जास्त चांगलं वाटतं. आता तुम्ही म्हणाल की नीताला असं म्हणायचं आहे की नवीन वस्तूच तुम्ही घेऊ नका, पण अजिबात असं मी म्हणत नाही आहे. नवीन वस्तू घ्या, पण नवीन वस्तू घेतली तर त्या जागी एखादी जुनी वस्तू जी आपल्या अजिबातच कामात येत नव्हती किंवा ती कुणाला दिली तर त्यांच्या तरी कामात येईल, ती वस्तू देऊन टाका. या वस्तूंचा जर मोह सोडला तरच आपलं घर सुटसुटीत आणि नीटनेटकं दिसेल. प्रत्येकाकडे पिशव्या, एक पिशवी ज्यामध्ये भरपूर अशा पिशव्या आपण जमा करून ठेवलेल्या असतात, कार्डबोर्डचे बॉक्स, रिकामे डबे, पुस्तकं असतात, कपडे असतात, ज्या कधीतरी कामात येतात किंवा कधीकधी कामातच येत नाही. पण तरीही साफसफाईमध्ये आपण बऱ्याचशा वस्तू फेकूनही देतो आणि बऱ्याचशा वस्तू जशाच्या तशा ठेवूनही देतो. चांगलं आहे, काहीच झालं नाही आहे, अजूनही नवीच आहे म्हणून ती गोष्ट तशीच ठेवून असते, पण ती कधीच कामात येत नाही. आता स्टडी टेबलवरचा हा एक शेल्फ आहे ज्यामध्ये रियांशचे मागच्या वर्षीचे बुक्स आणि काही गोष्टी ठेवलेल्या, तर त्या बुक्स या वर्षीसाठी कामात येईल, काहीतरी त्याला मागच्या बुक्समधून मला शिकवता येईल म्हणून मी ते सगळ्या त्याच्या बुक्स ठेवलेल्या. पण आत्ता मला कळतंय की 6 महिन्याच्या वर झाले आहेत, त्यातल्या एकाही बुकचं अजूनपर्यंत काम पडलेलं नाही आहे. आणि हेच होतं, आपण ना घरात असा पसारा होतो आणि तो तसच्या तसाच ठेवून देतो आणि तोच पसारा आवरण्यासाठी आपल्याला कितीतरी वेळ लागतो आणि म्हणूनच आपला जास्त वेळ तिथे जातो. अर्ध्या तासाच्या कामासाठी आपल्याला 1 ते 2 तास लागतात. हे सगळं आणि सगळं फक्त ह्या जास्तीच्या वस्तूंमुळे, जास्तीच्या पसाऱ्यामुळे होतं. तर हा पसारा येणाऱ्या दिवाळीत नक्की कमी करण्याचा प्रयत्न करा. आणि आता याचं एक उदाहरण मी तुम्हाला देते. आता हा जो बॉक्स मी काढलेला आहे रियांशच्या सगळ्या बुक्सचा, तो मी रियांशलाच टाकून द्यायला सांगणार आहे. आणि तो बघा काय म्हणतो, म्हणजे आपण स्त्रियाच नाही, लहान मुलं, घरातली माणसं, सगळ्यांनाच ना थोडा तरी मोह हा असतोच की आपल्याला या टाकणाऱ्या वस्तूतून काहीतरी कामाचं मिळेल. तर बघा रियांश काय बोलतोय.
बघ लागेल, जा फेकायचं आहे, फेकायचं आहे तिकडे.
हा? का? माझ्या कामात येतात हे.
काहीच कामाचं नाही, कामात येत काही नाही.
काय काय?
ते मागच्या वर्षीचे बुक्स आहे, काहीच कामात नाही आहे. तू आत्ताचे बुक्स तुला उघडा, पेपर्स कामाचे नाही, फेकून दे जा.
अरे पेपर्स कामात आहे.
एक बुक ठेवली आहे मी इथे फक्त, हे बघ एक जाडीवाली बुक ठेवलेली आहे, काही पेपर वगैरे फाडायचं काम पडलं.
का?
बघितलं, लहान मुलांना सुद्धा मोह आहे की यामधून माझ्या कामाची वस्तू काहीतरी मिळेल किंवा हे माझ्या कामाचं आहे तर फेकून देऊ नको. पण काही गोष्टी असतात कामाच्या, आणि जे आपण म्हणतो की टाकाऊपासून टिकाऊ बनवा, त्यापासून बऱ्याचशा गोष्टी तयार करू शकतो आपण, नवीन करू शकतो. काही गोष्टी असतात ज्या आपण तशाच ठेवून त्यापासून नवीन गोष्टी तयार करू शकतो, पण प्रत्येक गोष्ट ठेवूनच त्यापासून नवीन वस्तू किंवा नवीन काहीतरी क्रिएटिव्ह आपण नाही करू शकत. म्हणून त्याचा मोह सोडा. आणि मला वाटलं की फक्त स्त्रियाच अशा असतात ज्यांचा मोह भांड्यांमध्ये, कपड्यांमध्ये किंवा इतर गोष्टींमध्ये, म्हणजे आपण बायका त्याभोवतीच फिरत असतो. कपडे, भांडी, डेकोरेशनच्या वस्तू, घर सजावटीच्या वस्तू, या सगळ्या भोवती आपण फिरत असतो आणि सगळ्या वस्तू जशा तशा राहिल्या पाहिजे असं आपलं म्हणणं असतं, पण असं नाही आहे. आता येणाऱ्या दिवाळीत आपल्याला हीच एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला जेवढ्या वस्तू टाकून देता येईल तेवढ्या टाकून द्या किंवा गरजू लोकांना देऊन द्या. आता वॉर्डरोब तर एक कोपरा मी स्वच्छ केला, त्यानंतर रियांशचा शेल्फही स्वच्छ करून झाला आणि दिवाळीतलं माझं ते एक काम वाचलं. अगदी 10 मिनटं लागले त्याच कामासाठी. जर मी ते बुक्स परत ठेवले असते तर आणखी 15 मिनटं जास्त लागलेले असते. डीप cleaning तर आपल्याला करायचीच आहे, पण रोजच्या रोजची जर cleaning केली, वस्तू जागेवर ठेवल्या, रात्रीची झोपायच्या आधीची आपण कामं केली, सॅटर्डे संडे किंवा आठवड्याचा एक दिवस बघून, महिन्याचा एक दिवस बघून आपल्याला वेगळी कामं असतात, पण ही कामं आपण त्याच दिवशी करायचं ठेवलं तर आपल्यावर खूप लोड येतं. त्यामुळे रोज थोडी कामं केली तर एकदम काम अंगावर येणार नाही आणि घरही स्वच्छ राहील. थोडक्यात सांगायचं झालं तर वस्तू जागच्या जागेवर ठेवा, रोजचा एक कोपरा क्लीन करण्याचा प्रयत्न करा आणि रात्रीची कामं रात्रीच कंप्लीट करा. तर I hope आजच्या व्हिडिओतून मी तुम्हाला खूप महत्त्वाची अशी टीप दिलेली आहे, नक्की फॉलो करून बघा. येणाऱ्या साफसफाई जी म्हणजे साफसफाई तुम्ही कराल त्या साफसफाईमध्ये मोह सोडण्याचा प्रयत्न करा. सो चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.